शिवसेना उपजिल्हा प्रमुख.
हा, बोला.
म्हटलं मी ते आता स्पॉटवर उभा आहे, तिथे आपली भातलीला गाडी बंद पडलेली आहे, M H twenty B L चोवीस चौदा.
हा.
हा, आणि अल्टरनेटिव्ह अरेंजमेंट काही झालेली नाही आहे अजून तिथे. टा ऐकून तर घ्या, नाही पहिले ऐकून घ्या, पहिले दोन मिनिटं ऐकून घ्या.
त्याच्यावर गाडी घेऊन ड्रायव्हर कंडक्टर आले का
टावर चौकामध्ये तिथे महिला उभ्या आहेत, बस स्टँडला आहेत महिला मुली, त्यांचं कसं काय अरेंजमेंट करायची?
हा.
आता तुम्ही गाडी मी तुम्हाला पाठवायला सांगितली तिकडनं
हम्म. कोण आहे तिथं उभं त्याचं जवळ कोण?
गाडी काही. हां,
गाडीजवळ कोण आहे? गाडीजवळ कोण आहे त्याचं?
ते गाडी जोडी ते नाही, मी बस स्टँड इथे उभा आहे, तुमच्या एस टीच्या समोर उभा आहे मी. विषय असा आहे की बुवा ते पॅसेंजरला यायचं कधी इकडे?
एस टीच्या जवळ एस टी जवळ कोणी तरी असेल ना उभं द्या ना. आमचा कोणी असेल ना.
नाही नाही, पण माझा प्रश्न आहे का ते पॅसेंजर येतील कधी, मला ते तुम्ही उत्तर द्या पहिले. म्हणजे ही गाडी रिटर्न होईल जळगावला आणि तुम्ही तेव्हा पाठवसान का?
ती नाही होणार, दुसरी गाडी घेऊन निघून आला आपला माणूस तिथून.
कुठे निघाला आहे पॅसेंजर घेऊन?
ड्रायव्हर ते मेकॅनिक नाही हो, ते बादलीहून गाडी घेऊन ड्रायव्हर कंडक्टर दुसरी गाडी घेऊन आले, याच्यावर मेकॅनिक बदलते.
पॅसेंजर घेऊन का? हां, ते अजून पोहोचलेले नाही आहेत.
तुम्ही मला आता बरं हे आज घेऊन आले ड्रायव्हर ड्रायव्हर द्या ना.
नाही, मग आता जे जे पॅसेंजर जे आपले पॅसेंजर उभे त्यांनी काय करायचं, मला त्याचं उत्तर पाहिजे तुमच्याकडून.
द्या ना तुम्ही त्याजवळ कोण आहे तिथं?
नाही हो, ते झालं. मी तुम्हाला काय विचारतोय, जे आपले पॅसेंजर उभे आहेत ना तिथे.
बघा, गाडी जवळ द्या ना. द्या ना, कोण आहे तिथं द्या ना फोन पाहिजे.
नाही, तुम्ही मला सांगा ना, म्हणजे त्यांना तात्काळ ठेवायचं का रात्रभर, मला तेवढं सांगा फक्त.
नाही नाही, रात्रभर नाही तात्काळ ठेवणार.
हां,
तुम्हाला तेवढं सांगितलं तेवढं ऐका.
दोन गाडी चालू पंचर गाडी.
मी काय म्हणतोय, तुम्ही नाही, तुम्ही शासनाचे ऐकून घ्या, तुम्ही शासनाचे जबाबदार अधिकारी आहात.
वाहन.
हां, जबाबदार अधिकारी आहात आणि आता वाजलेत नाही, आता वाजले तुमचे नऊ साडेनऊ.
आहे, जबाबदार आहे. आहे.
अरे तू
हां,
काय करणार तिथं? काय करणार गाडी निघाली.
अहो तुम्ही अल्टरनेटिव्ह अरेंजमेंट करा ना.
केलेली आहे ना, अरेंजमेंट केलेली आहे.
हां,
मला सांगितलं त्यांनी गाडी निघालेली आहे.
तुम्ही फक्त खाली गाडी पाठवली ना, ते पॅसेंजरचं काय करायचं?
आम्ही गाडी कोणी
कोणती खाली गाडी पाठवली?
पॅसेंजर तिथे उभे आहेत ना साहेब, पॅसेंजरचे आम्हाला फोन आले.
अहो, मग हे ड्रायव्हर कंडक्टरला ती गाडी घ्यायला लावली, ते येत आहेत ते मेकॅनिक लोक ती गाडी आणायला अर्धी तास तेव्हा.
अरे मी तुम्हाला ते सांगतोय, निघतील कधी ते इथून भातलेवरून निघतील कधी ते? तिथे दहा साडेदहाला पोहोचतील आणि मग तुम्ही तिथे साडेदहा पावणे अकरा गाडी सोडसाल का? मग तोपर्यंत महिलांनी काय करायचं? हे बरोबर नाही साहेब, नाही हे बरोबर नाही.
ते गाडी माझ्या ड्रायव्हर कंडक्टर घेऊन निघून आलेले आहेत.
नाही, मी काय म्हणतो, हा विषय बरोबर नाही आहे.
तुम्ही एकदा विचारा पहिले.
मी मी ऐकून घ्या, मी सोमवारी ना तिथे अं, मोर्चा काढेल तुमच्या याच्यावर, कारण की हा तुमचा बेजबाबदारपणा आहे.
हो, ठीक आहे, तुम्हाला हो हो, चालेल चालेल.
हा, हे तुम्ही मान्य करता?
गाडी दूध गाडी पण बघा.
जळगावहून भोकर बस फेरी नेहमीच चालतात, तर तीन वाजून चाळीस मिनिटांनी एम एल वीस एम एच वीस बी एल चौदा एकवीस क्रमांकाची गाडी जळगाव डेपोहून निघाली, पण ती अ, मरणावस्थेमध्ये म्हणजे ममुराबाद बायपास रस्त्यावर बंद पडली आणि त्या गाडीतले प्रवासी हे दुसऱ्या गाडीमध्ये त्यांनी चढवले. म्हणजे चार वाजून वीस मिनिटांची गाडी सुटते जळगाव ते भोकर, त्या गाडीत आले. हा गाडी क्रमांक आहे एम एच वीस बी एल चोवीस चौदा. ह्या गाडीमध्ये ते प्रवासी आले आणि परत ही गाडी जळगावला वापस चालली असताना इथे काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे ती गाडी भादली या गावाजवळ बंद पडली आणि जी आपली रात्रीची मुक्कामची गाडी आहे जळगाववरनं भोकरला सात वाजून वीस मिनिटाला ती गाडी सुटते, पण आज तुमचे आता साडेनऊ ते दहा वाजत आलेले आहेत आणि तिथे आपल्या या परिसरातील महिला मुली तिथे टावर चौकामध्ये बस स्टँडला नंतर आपल्या कानडद्या नाकाला तिथे उभ्या आहेत. तर मग ह्या महिलांची सुरक्षा कोण कोण घेणार, यांची सुरक्षा कोण करणार? तर आम्ही तिथला जो जबाबदारी बेजबाबदारी जो संदीप पाटील हा डेपो मॅनेजर आहे याला बोलायची पद्धत नाही. दाखवतो शिवसेना स्टाईलचं काय उत्तर असतं ते. मला एवढंच सांगायचं आहे की हा जो सर्व पोरखेड चाललेला आहे, हा जो परिवहन खात्याचा जो मंत्री आहे प्रताप सरनाईक यांनी या गोष्टीमध्ये लक्ष घालायला पाहिजे की तुझं हे जे परिवहन महामंडळ आहे हे मरणाच्या व्य- अवस्थामध्ये गेलेलं आहे, त्याला जिवंत जर करायचं असेल तर शासनाकडे तू पाठपुरावा कर, मुख्यमंत्र्यांना सांग, अरे तू कर्मचारी भरती कर, नवीन एसट्या तू मागव आणि जेणेकरून हा जो प्रवासी वर्ग आहे जो टॅक्स भरतो त्या टॅक्सच्या पैशावर तुम्ही ते मजा मारतात, तर तुम्ही ती सुविधा त्या सुविधा तुम्ही जनतेला द्यायला पाहिजेत असं मला तुम्हाला सांगायचं आहे सांगायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच तुम्हाला सर्वसामान्य जनता धडा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो. आणि राहिला तो डेपो मॅनेजर आणि ते जे काही जबाबदार कर्मचारी असतील याला निलंबित केल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष शांत बसणार नाही अशी मी इथे ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.